तुम्ही बघितलंय की दीपक केसरकर हे सर्वसामान्यांचे आमदार राहिलेले नाही. दीपक केसरकर यांनी सातत्याने श्रीमंतांसाठीच काम करतायत. तिथले शेतकरी असतील, काबाड कष्ट करणारे लोक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, गेले कित्येक सात वर्ष या चिखलातून ते जात आहेत आणि त्यांना जाग यावी, त्यांच्या कानापर्यंत हा घंटानाद पोहोचावा आणि त्याने हे प्रत्यक्ष पाहणी ह्या बसस्थानकाची करावी म्हणून हे या ठिकाणचं आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी कुत्सितपणे आमची चेष्टा केली होती की त्यांची संस्कृती आहे की ती वाढदिवसाला आंदोलन करणं, परंतु त्याचवेळी पत्रकारांना सगळ्यांना घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. मुद्दाम तुम्ही आठवा, त्यांनी सांगितलं होतं की एक हे एका एका वर्षात सगळं आम्ही उभा करतोय, परंतु त्यांना त्यांना सर्वसामान्य लोकांसाठी देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ वेळच नाही. ते त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही भेटू शकत नाही. ही त्यांच्या कार्यकर्त्यांची व्यथा आहे. काही काही त्यांनी काही जनतेला फक्त मिंद केलंय, काहीतरी वाटायचं, काहीतरी त्यांच्या पदरात टाकायचं, जनता तशीच राहिली पाहिजे. आणि हे शंभर हजार करोडपेक्षा जास्त संपत्ती ह्या माणसाने जमवली आणि लोकांना फक्त दारिद्र्याच्या खाली ठेवलं. आणि लोकांना त्यांनी सेट टॉप बॉक्सचं घ्या तुम्ही, सेट टॉप बॉक्सच्या संदर्भात त्यांनी या खालच्या मैदानावरती खालच्या मैदानावरती त्याने मोठ्या प्रमाणात अभियान राबवलं.
आणि त्या लोकांना फसवलं. कॉयर इंडस्ट्रीज बघा, कॉयर इंडस्ट्रीजच्या तीस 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 अवस्था झाली. हा माणूस सातत्याने फसवत आहे, हे जनतेच्या समोर यावं. आणि मला आमदार बदलायचं आहे, मला आमदार बदलायचं आणि हे घोष वाक्य घेऊनच पुढच्या काळामध्ये हे घोष वाक्य महाराष्ट्र शासनाचं अस्तित्व दिसलेलं नाही. प्रत्येक त्या सरकारमधले प्रत्येक मंत्री स्वतःची तुंबडी भरण्यासाठीच काम करत आहे.
यांच्या नेतृत्वाखाली उभं राहिले घंटानाद आंदोलन. कारण गेली सात वर्ष या बसस्थानकाचं भूमिपूजन होऊन झालं. दोन हजार सतरामध्ये याचं भूमिपूजन झालं आणि या भूमिपूजन झाल्यानंतर सुद्धा बसस्थानकाची अवस्था गेली सात वर्ष अशीच्या अशीच, म्हणजे जशी आहे तशी आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की गेले पंधरा वर्ष आमदार आणि साडेसात वर्ष मंत्रीपद भूषवणारे दीपक केसरकर यांच्या घरासमोरचं हे बसस्थानक आहे आणि त्यांच्या मतदारसंघातलं, त्यांच्या तालुक्यातलं, त्यांच्या शहरातलं हे म-, बसस्थानक आहे. हे खऱ्या अर्थानं सा-, Sawantwadi शहर म्हणजे Sawantwadi शहरातलं बसस्थानक, तालुक्यातलं बसस्थानक हे खऱ्या अर्थानं ह्या सीमेवरचं, महाराष्ट्राच्या सीमेवरचं आहे बसस्थानक. आणि खऱ्या अर्थानं ह्याला ऊर्जित अवस्था किंवा ह्याला सौंदर्याने नटवलं पाहिजे होतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे अशा तऱ्हेचा मंत्री, अशा तऱ्हेचा, अम, आमदार ह्या मतदारसंघाला लाभलाय जो विकास करू शकत नाही, फक्त ग-, गप्पा मारू शकतो, गजाली सांगू शकतो, थापा मारू शकतो आणि त्याच्यामुळे विकासापासून वंचित राहिलेला हा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे आंदोलनं बबनराव साळगावकर सारख्या ज्येष्ठ, अ, माजी नगरसेवकांना आज उभारण्याची वेळ आली आणि आम्हाला त्यांना पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. परंतु यापुढे सुद्धा मी आपल्याला सांगतो की अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न दीपक केसरकरांनी अनेक वेळा गप्पा मारलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं निवडणूक त्यांनी काथा व्यवसायावर जिंकलं, दुसरी निवडणूक त्यांनी सेटअप बॉक्सवरती जिंकली, तिसरी निवडणूक त्यांनी, अम, अ, चष्मा कारखान्यावरती जिंकली. आज मला त्यांना एवढंच विचारायचं आहे, अनेक ठिकाणी बॅनर लागलेले दिसत आहेत त्यांचे, विकास पुरुष विकास पुरुष म्हणून, एक तरी विकास केलेल्याचा बॅनर लावून दाखवा कुठचा कामाचा, असं कुठचा तरी आदर्श दाखवा ज्या ठिकाणी मी हे कर्तृत्व दाखवलं, पाच माणसांना नोकरी दिली या मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षात, हा उद्योग आणला म्हणून. अशा तऱ्हेचा विकास केलेला कुठचाही करू शकत नाही, फक्त विकास पुरुष म्हणून बॅनर लावू शकतात, पण खऱ्या अर्थानं अविकास पुरुष हा वि-, दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा मतदारसंघाचा झालेला आहे आणि त्यामुळे अ-, अकार्यक्षम आमदार म्हणून यांची आज नोंद केली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात पराभव हा नक्की, नक्कीच त्यांचा आहे. मी बबनरावांनी ज्या माध्यमातून सांगितलं की यापुढे नवीन आमदार, नवा आमदार ह्या मतदारसंघात जो ह्या मतदारसंघाचा विकास करेल, आमची सुद्धा तीच माध्य, आमचं सुद्धा इच्छा आणि आमचं सुद्धा ध्येय तेच असणार आहे. आम्हाला आम-, आमदार बन-, बदलायचा आहे, हीच आमची इच्छा आहे आणि त्याच्या पद्धतीने आम्ही यापुढे काम करणार.
ते दीपक केसरकर आणि दीपक केसरकर यांच्यावर जो लोकांनी पंधरा वर्ष विश्वास टाकला आणि लोकांचा पूर्ण विश्वासघात असं या दीपक केसरकर मंत्री, आताचे मंत्री महोदय आणि पंधरा वर्षातले आमदारही त्याने विश्वासघात केलेला आहे. मला सांगायला एक वाईट वाटतं की प्रत्येक वेळी लोकांना भूलताप द्यायचं, लोकांना लोकांच्या भावना दुःख भावना कवळून घ्यायच्या आणि स्वतःचं काही चीज करायचं अशी भावना असलेले दीपक केसरकर ह्या मतदारसंघाचे आमदार आहेत. आणि ह्या मतदारसंघाचे आमदार असताना तुम्हाला माहीत आहे की गेली सात वर्ष आपली Sawantwadi एस टी स्टँड आणि Sawantwadi डेपोची जी अवस्था सात वर्ष झालेली आहे आणि त्याच्या समोर त्यांचं घर आहे. मला किंबहुना असं आठवतं, असं जाणतं की परिस्थिती अशी आहे की पंधरा वर्षात दीपक केसरकरांना विकासही करायचं नाही, कोणाला मोठे करायचं नाही. आणि एखादा माणूस जर या प्र संपूर्ण परिस्थितीत मोठा झाला किंवा जर विकास झाला तर ह्यांना परत जनता विचार विसरणार विचारणार नाही अशी त्यांची भावना झालेली आहे. त्याच्यामुळे हा विकास रखडलेला आहे. आज एवढे प्रवासी म्हणजे Sawantwadi तालुक्यातले असू दे, Vengurla तालुक्यातले, Kudal तालुक्यातले असू दे किंवा इतर बाहेरचे लोक असू दे, ह्या एस टी स्टँडवर आल्यानंतर जी अवस्था आणि Sawantwadi चं जे चित्र आहे, सुंदर वाडी अशी Sawantwadi ला म्हटलं जातं, त्या Sawantwadi च्या नाकालाच ह्याने गेली सात वर्ष अविकासापासून ठेवलेलं आहे आणि लोकांचे हाल करण्यास चालू झालेलं आहे. आता ह्या पंधरा वर्षानंतर आता त्यांना समजलं की अनेकदा पक्ष बदलायचे, अनेकदा आपली पोळी बाजून घ्यायची आणि अशा अवस्थेत असलेले दीपक केसरकर ह्यावेळी लोक त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला एक सांगायचं आहे की ह्यावेळी अशा लोकप्रतिनिधींना आपण संधी लोकांनी लोकांनी समजून घ्यावं, लोकांनी संधी द्यायची नाही किंवा देऊ नये अशा स्वरूपाचं आमचं हे म्हणणं आहे. आणि आज बबनराव साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली किंवा सगळ्या आमच्या पक्षाच्या शिवसेनेच्या असतील, राष्ट्रवादीच्या असतील, शरद पवार गट, या सगळ्या पक्षाची लोक इथे येऊन या लोकांसाठी फक्त आम्ही आंदोलनच करणार, आंदोलन करून लोकांना न्याय मिळवून देणार अशी परिस्थिती झाली. मला एक आताच सांगायचं आहे की लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट या सगळ्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी शेहेचाळीस खासदार निवडून आणणार अशी वल्गना केलेली होती. पण या जनतेने असा धडा शिकवला की ह्यांचे एकतीस खासदार गेले आणि फक्त यांना सतरा खासदार मिळाले. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज लाडकी बहीण ही योजना यांना आणावी लागली, लाडका भाऊ ही योजना यांना आणावी लागली. आम्ही या योजनेला विरोध करणार नाही, लोकांना त्याचा लाभ मिळालाच पाहिजे. पण माझं एक म्हणणं आहे की जनतेने ह्या भाजपला आणि त्याच्यानंतर शिंदे सेनेला आणि त्याच्यानंतर अजित पवार राष्ट्रवादीला शिकवले शिकवलेलं आहे आणि जनतेने आपली मागणी पुरी केलेली आहे. त्याचप्रमाणे म्हणजे जनतेला घाबरलेली आहे ती लोक आणि एवढ्या वल्गना केलेल्या आहेत, लोकांना त्या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. आम्ही त्याच मताचे आहोत, पण लोकांनी ज्यांना रस्त्यावर आणायचं ठरवल्यानंतर त्यांचे पाय आता विकासाकडे न्यायचे ह्यांनी प्रयत्न केलेले आहेत. म्हणून इथं सुद्धा बबनराव साळगावकर किंवा सगळे आमचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हे झालेलं आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा भाग म्हणून ह्यांना हे काम इथलं करावं लागणार, या दोन महिन्याचे काम करणार आहे असं मला वाटतं.